Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम चमचमीत आणि झणझणीत चविष्ट अशी पनीरची भाजी कशी करायची ते पाहणार आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त एकदम टेस्टी आणि झटपट कमी साहित्यात छान अशी बनवलेली आहे. तुम्हाला जेव्हा पण पनीरची भाजी बनवायची असेल तेव्हा तुम्ही या पद्धतीने बनवू शकता किंवा पाहुणे आल्यावर जरी बनवायचं असेल तर झटपट अशी ही कमी साहित्यात भाजी बनते आणि तेवढीच चविष्ट चमचमीत झणझणीत अशी होते. तुम्ही एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम पनीरची भाजी बनवण्यासाठी दोन इथे मी कांदे मीडियम साईजचे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत आणि इथे मी दोन मीडियम साईजचे टोमॅटो असे बारीक कट करून घेतलेले आहेत. पंधरा ते वीस काजू, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं. आता हे साहित्य आपण भाजून घेणार आहे थोडंसं परतून, म्हणजे भाजीला छान चव लागते. इथे बघा, पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. त्यामध्ये तेल थोडं गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे कांदे घालून घ्यायचे आणि कांदा आपल्याला हलक्याशा थोड्याशा हलक्याशा लालसर कलरवर परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय मी गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे आणि कांदा एकदम हलक्याशा लालसर कलर कलरवर परतून घेणार आहे. इथे बघू शकताय सतत हलवत कांदा मी चांगला परतून घेतलेला आहे. त्यामध्ये जे आपण टोमॅटो कट करून घेतले टोमॅटो घालायचे, काजू आणि जे आपण लसूण आलं घेतलेलं आहे ते पण घालून घ्यायचं. एक मिनटं थोडंसं मी परतून घेते बघा या पद्धतीने. यासोबतच इथे बघू शकता एक मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता चिमूटभर मीठ घालायचं आणि मीठ घालून मिक्स करायचं. मीठ घातल्यामुळे छान असे लवकर परतलं जातं आणि चव छान लागते. इथे बघू शकताय मीठ घालून मिक्स केलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं छान असं वाफ देऊन घ्यायचे आहे, म्हणजे हे मसाले आपले छान असे परतले जातात. झाकण ठेवून मी पाच मिनटं चांगलं हे परतून घेतलेलं आहे. मस्त टोमॅटो एकदम मऊ झालेला आहे. सगळे मसाले आपले छान असे हे साहित्य परतलेलं आहे. आपल्याला प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. त्याआधी मी इथे कोथिंबीर थोडीशी घातलेली आहे आणि कोथिंबीर घालून फक्त एक मिनटं याच्यामध्ये मिक्स करून घेते बघा. या पद्धतीने कोथिंबीर घालून मिक्स केलेला आहे. हा मसाला मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि थंड करायला ठेवलेला आहे. आता हा मसाला थंड होतोय साहित्य, तोपर्यंत इथे मी अडीचशे ग्रॅम इथे पनीर घेतलेलं आहे. पनीरचे असे मी चौकोनी आकारामध्ये तुकडे करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही तुकडे करून घ्या. इथे बघा या पद्धतीने मी याचे चौकोनी पीस करून घेते. तुम्ही लहान मोठे कोणत्याही आकारामध्ये कट करून घेऊ शकता. इथे बघू शकता या पद्धतीने मी पनीर कट करून घेते, बघू शकताय.
या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता इथे पनीर कट करून झाल्यावर मी पॅनमध्ये थोडंसं याला परतून घेणार आहे. करायला ठेवलेलं आहे. फक्त मी जास्त याला बिना तेल घालता फक्त दोन ते तीन मिनटं याचा ओलसरपणा फक्त घालवून घ्यायचा आहे. थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे, जास्त परतणार नाही. बघू शकता या पद्धतीने फक्त यातला ओलावा आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय दोन ते तीन मिनिटानंतर हे कोरडं झालेलं आहे. थोडंसं नकळत आपलं हे परतलेलं आहे. बघा या पद्धतीने हलकंसं या पद्धतीने परतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये दोन चमचे तेल घालून तुम्ही चांगलं याला लालसर कलरवर परतून घेऊ शकता. इथे बघू शकताय मी पनीर भाजून काढलेलं आहे प्लेटमध्ये. इथे आपला मसाला पण थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपल्याला बिना पाणी घालता एकदम बारीक असं फाईन असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी छान अशी मिळून येते. इथे बघू शकताय मी मिक्सरमध्ये काढलेलं आहे. याला झाकण लावून मी चांगलं बारीक असं वाटून घेतलेलं आहे. बघू शकताय बिना पाणी घालता. आता आपण भाजी बनवणार आहे, त्यासाठी कढईमध्ये एक पळी मी तेल घालून घेते. कढई कढई गरम करायला ठेवलेलं आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा बटर. तेल गरम झालेलं आहे, बटर पण थोडंसं वितळलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मी ते जिरे घातलेले आहे. जिरे छान फुललेले आहेत. त्यामध्ये खडे मसाले घालायचे. दोन तमालपत्र, दोन ते तीन वेलची, दोन ते तीन लवंग, एक दालचिनीचा तुकडा असं हे पाच ते दहा सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय खडे मसाले चांगले परतलेले आहेत. आता त्यामध्ये आता जे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं शकताय. त्यामध्ये वाटण घालून घेतलेलं आहे. दोन मिनटं वाटण मी परतून घेणार आहे. असं मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला. इथे दोन मिनटं मिक्स करून परतून घेतलेलं आहे, बघू शकताय. आता यामध्ये पाव चमचा मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट, एक ते दीड चमचा छोटा धनेपूड घातलेले आहे आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार मसाले घाला आणि एक चमचा मी इथे किचन किंग मसाला घातलेला आहे. मसाले आवडीनुसार घाला. हे मसाले यामध्ये मिक्स करून मी छान असं दोन मिनटं मिक्स करून घेते. बघा मसाले आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे आहे, चांगला कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे. आता यामध्ये बघा मिक्स करून घेतलेले आहेत वाटणामध्ये मी मसाले. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून मी यामध्ये घालून घेणार आहे. इथे बघू शकताय मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी थो गरम पाणी घालून थोडंसं घातलेलं आहे, म्हणजे मसाले आपले छान असे शिजले जातात. बघा यामध्ये असं मिक्स करून घेऊन मी चांगले तेल सुटेपर्यंत हे मसाले शिजवून घेणार आहे. बघा इथे बघू शकता मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर मी झाकण ठेवलं होतं थोडंसं आणि छान तेल सुटलेलं आहे. बघा आपल्या मसाल्यांना वाटणाला सगळं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तुम्हाला भाजी कशी घट्ट पातळ बनवायची तसं गरम पाणी घालून घ्या, पण पाणी गरमच घाला म्हणजे भाजीची चव टिकून राहते. इथे बघू शकताय मी यामध्ये गरम पाणी घालते, तुमच्या अंदाजने पाणी घाला. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा मी कसुरी मेथी हातावर चोळून घातलेले आहे. मीठ आणि कसुरी मेथी यामध्ये मिक्स करून घेऊया.
चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे आपण पनीर परतून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय मी पनीर घालते यामध्ये. पनीर यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला झाकण ठेवून इथे मी पाच ते सहा मिनटं शिजवून घेणार आहे मसाल्यांबरोबर. इथे बघू शकताय पाच ते सहा मिनटानंतर याला छान अशी तर्री आलेली आहे आणि प भाज पनीर आपलं छान तयार झाले. इथे बघू शकताय पनीर छान शिजलेलं आहे, भाजी छान तयार झालेली आहे. झटपट अशी कमी साहित्यात भाजी छान तयार झालेली आहे मस्त अशी. तुम्हाला हवी हवी असेल तर तुम्ही यामध्ये फ्रेश क्रीम किंवा दुधाची सायसुद्धा घालू शकता, पण तरी पण ही भाजी छान लागते अशी सुद्धा. इथे बघू शकताय सगळ्यात शेवटी मी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेते. इथे थोडीशी मी कोथिंबीर घातलेली आहे. आता मिक्स करून घेणार आहे कोथिंबीर घालून आणि फक्त एक मिनटं शिजवून घेणार आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. इथे बघू शकताय मस्त. आता मी इथे बघा मिक्स करून घेतलेलं आहे. कोथिंबीर घातल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे. इथे बघू शकताय मी गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे. आता ही सर्व करूया भाजी. बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. कमी साहित्यात झटपट अशी मस्त झणझणीत चमचमीत चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघा टेक्स्चर बघू शकता किती मस्त आलेलं आहे. याला छान भाजी तयार झालेली आहे. एकदम मस्त अशी पनीरची भाजी आपली तयार झालेली आहे. नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तुम्ही ही झटपट तुम्हाला पाहुणे आल्यानंतर बनवायची असेल तरी पण बनवू शकता, जेव्हा आपण बनवायचं बनवून बघा. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब क्लिक करा. धन्यवाद.